खेड शहरातील जगबुडी नदीपात्रालगत नगर परिषदेचं डम्पिंग ग्राउंड किंवा कचरा डेपो असताना देखील खेड नगर परिषदेचे कर्मचारी जगबुडी नदी किनारी कचरा टाकून नवीन कचरा डेपो निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याची बाब समोर आली आहे. खेड शहरातील भरवस्तीत पौत्रिक मोहल्ल्यात हा कचरा टाकला जात असताना देखील स्थानिक जागरूक नागरिकांनी या नगरपालिका कर्मचाऱ्यांचं कृत्य आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करून सोशल मीडियावरती व्हायरल केलेलं आता खेड शहरवासियांना दिसून देखील आलंय. खेड शहर नगर परिषदेच्या साफसफाई कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बाजारातला कचरा जमवून कचरा डेपोत टाकला जातो. मात्र खेड कर्मचारी कानाला मोबाईल आणि कचऱ्याची गाडी ढकलत घेऊन जाऊन भर रस्त्यात कचरा टाकत असल्याचं जागरूक नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलंय. त्यामुळे जनतेतून आता नाराजीचे सूर उमटतायत. यामुळे परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता आहे. मच्छी मार्केट परिसरामध्ये या पौत्रिक मोहल्ल्यामध्ये लोकवस्ती जास्त आहे आणि याच ठिकाणी कचरा टाकला जातो. या ठिकाणी गेल्या काही वर्षापूर्वी लोकांना डेंग्यूच्या साथीची लागण झाली होती. याला देखील खेड नगर परिषद प्रशासन जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. सध्या खेड नगरपालिकेवरती प्रशासन असून खेडचा कारभार हा प्रशासनाच्या हाती आहे. खेड नगरपालिकेच्या साफसफाई कर्मचाऱ्यांच्या कृत्यामुळे प्रशासनाचा गलथान कारभार जनतेसमोर उघड झालाय. त्यामुळे खेड नगर परिषद प्रशासन आता कर्मचाऱ्यांवरती कोणती कारवाई करणार हे पाहणे औत्सुक्याचं ठरतंय. तसेच कर्मचाऱ्यांनी सुरू केलेला नवीन कचरा डेपो खेड नगर परिषद बंद करते की पुन्हा याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकून नवीन कचरा डेपो सुरू करते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.